नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजात ना असायलाच पाहिजे. आज काय आनंदाची बातमी, गोड बातमी काय आपल्याला ऐकायला मिळते काय? आणि आपल्या इथे आज आपल्यासोबत हे संघटना प्रतिनिधी आहेत, सुरक्षा रक्षक आहेत आणि सोनवणे मॅडम पुण्यावरून इथंपर्यंत आलेत. खास करून त्यांचं कौतुक, कारण कौतुक एवढ्यासाठी आहे की पुण्यावरून इथंपर्यंत यायचं आहे आणि प्रथमेश दादाची तब्येत ठीक नसल्यामुळे तो थोडासा आला नाही, परंतु त्याची पण धडपड खूप असते. सांगायचं तात्पर्य हेच आहे की मित्रांनो, ही धडपडणारे आणि प्रॅक्टिकली ह्या ग्राउंड लेवलवरती रस्त्यावरती उतरून सुरक्षा रक्षकांसाठी काम करणारे ह्या संघटना लढत आहेत. बाकीचे कोण काय बोलतात त्याच्याशी मला काही नाही आहे, परंतु जे उतरत आहेत स्वतः प्रत्यक्षात येत आहेत. आज आपण मंत्रालयामध्ये आहोत, हा मंत्रालयाचा परिसर आहे, त्याच्या बाहेर आपण ही यांची बाईट्स घेतोय. मॅडम, आज आपण मॅडमना भेटलात, प्रधान सचिव मॅडमना, काय झालं आणि काय गोड बातमी आहे का आमच्यासाठी?
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्षा अश्विनी सोनवणे बोलतीये आणि आज मी मंत्रालयामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकाच्या युनिफॉर्मसाठी पाठपुरावासाठी आले होते. पाठपुरावा करताना असं आढळलं आहे, आज मॅडम खूप बिझी होत्यात तरी त्यांनी आम्हाला पाच मिनटं वेळ दिला आणि आपण जे गेल्या महिन्यामध्ये सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म बदली करण्यासाठी आपण जो सात सॅम्पल दिले होते त्यातून एक पॅटर्न, त्यातून दोन पॅटर्न त्यांनी पुढे पाठवलेले गृह खात्याला.
हो, हां,
स्वतः मला मॅडम म्हणाले की तुम्हाला तो कपडा आवडण्यासारखाच आहे आणि तुमचाच आहे. त्यांनी एवढंही मला म्हटलेले आहे की दोन सॅम्पल मी पाठवलेले आहे, तो कपडा तो पास होण्यासारखाच आहे म्हटले. आणि मला म्हणाले की दोन दिवसामध्ये आपल्याला त्याचं उत्तर येणार आहे गृह खात्यामधून. आपण तर विजय होणारच आहे, सुरक्षा रक्षा कुणीही काळजी करू नये, आपलाच विजय होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, मला सोमवारी त्यांनी दुपारी बोलवले आहे त्यासाठी की काय झाले काय नाही, ते कपड्याचं निवड जो केलेली आहे त्यातून तो पास झालेला आहे. बरं, पास जरी झाला तरी आपण जिंकलेलो आहोत आणि जरी नाही झालं तरी आपण जिंकलेले आहोत. का की मी जे आता मॅडम मला म्हटल्या दोन सॅम्पल पुढे गेलेले आहे, त्याचं उत्तर आल्यानंतर जरी आलो तर आपण जितच आहे, जरीही आपल्या त्याचं उत्तर नकार आला तरी मी पुढचा पाऊल उचललेला आहे. आज मी तुम्हाला सांगते की मी आता म ह्याचं उत्तर काय येते काय नाही म्हणून मी पुढचा पाऊल उचलून न्याय संघटनेने पुढचा पाऊल उचलून असे मी तेरा सॅम्पल तयार केलेले आहे. मी हो मी स्वतः हो हो स्वतः मी खर्च केलेले सदोतीस हजार रुपये मला खर्च आलेले आहे.
अच्छा, स्वतः तुम्ही तेरा सॅम्पल आपले पर्सनली वेगळे सॅम्पल,
स्वतः मी माझं मंगळसूत्र गहाण ठेवून या सुरक्षा रक्षकासाठी मी मरतीये, त्यासाठी मी आज एवढा मोठा विषय उचललेला आहे की तो कपडा मी सॅम्पल स्वतः मी करून आणलेली. आत्ता जरी तो कपडा आपला पास नाही झाला तर घाबरू नका भावांनो, दुसरं मी सॅम्पल तयार करून ठेवलेलं आहे, मग ते आपल्याला नाकारू शकत नाही.
कारण ते कुठल्याच ह्याच्यामध्ये नाही
हां, जो मी सॅम्पल आणलाय ना तो कुठल्याही क्षेत्रामध्ये काय ते कुठल्याही खात्याला खात्याला लागू लागू नाही आहे तो.
सच, हां,
मी तो वेगळा पॅटर्न मी बनवलेला आहे, त्याला मला हो मी आता मी तेरा सॅम्पल तुम्हाला दाखवतीये, ठीक आहे.
वेगळा पॅटर्न बनवून घेतला आणि कपडा सुद्धा त्याचा घेतला, डिझाईन करा, स्टार्ट करा.
हं, बोला.
हा पहिला एक सॅम्पल आहे. मित्रांनो, असं आहे की हे व्हाईट ह्याच्यामध्ये मी बनवून घेतलेले आहे, पण हे व्हाईटमध्ये येणार नाही. पांढऱ्या कापडावर आपल्याला कपडा मिळणार नाही. खाकी आतमध्ये ते खाकी येणार, त्याच्यावर हे शेड येणार आहे,
हे हे सर्व हे सर्व शेड येणार आहे ते हे खाकीवरती येणार आहेत, हे आपल्याला माहिती असावं.
हे सर्व शेड येणार आहे आणि हे खाकीवरती येणार आहे. हां, हे एक पहिला, दोन,
थांबा,
तीन, पडतो सारखाच, हा पण हा पण हां, चार, हा पण खाकीमध्ये खूप छान दिसेल.
हा का
पाच, सहा, हा एक सात, आठवा, नऊ नंबर, दहा. तर अकरा सॅम्पल मी बनवलेला आहे. घाबरायसारखं काहीच नाही. सुरक्षा रक्षकांनी नाही का त्यांना टेन्शन आलेलं आहे, व्हॉट्सअपवर मेसेज वेगळा येतोय, फेसबुकला वेगळा येतोय. या कुणाच्या भानगडीत पडू नका. सगळे संघटना फक्त माझं नाव, माझं नाव, माझं नाव. मला नाव मोठं करायचं नाही आणि माझा हा शेवट कार्य तुम्हाला हे पण सांगते. तुमचा कपडा चेंज झाला ना, मी मोकळी झालेली आहे. फक्त कपडा चेंज करायसाठी मी मीटिंग इकडे घेते आहे मंत्रालयामध्ये आणि फक्त तुमचा कपडा चेंज झाला, माझा विषय संपला. जो मी संघर्ष करते तो पूर्ण करूनच मागं हटणार आहे.
श्री कोणाला घ्यायचं ते घेऊ द्या.
श्रेय कुणाला घ्यायचं ते घेऊ द्या, मला काही प्रॉब्लेम नाही. ते फेसबुकला टाका तुम्ही काय टाकायचं ते आणि व्हॉट्सअपला टाका काय टाकायचं, मला काही त्याचं घेणं देणं पडलं नाही. फक्त मला माहिती आहे मी काम करते आहे. आज मी अकरा बारा सॅम्पल तयार स्वतः केलेली आहे आणि जरी आपला प्रश्न मार्गी लागला नाही तर यातून आपला प्रश्न मार्गी लागेल. तुम्हाला आनंदाची बातमी सांगितलेली आत्ता. आता सोमवारी अजून आपल्याला कळेल काय नाही, सोमवारी चार वाजेपर्यंत आपल्याला कळेल.
सोमवारी चार वाजेपर्यंत.
तो कपडा सॅ तो सात सॅम्पलमधून दोन कपडे गेलेले, तो ब्राऊन खाकी कलरचा आहे, तो निवडला आहे. जरी तो निवड नाही झाली तर आपण ह्या कपड्यामध्ये निवड करूया. तर काही तुम्ही घाबरण्यासारखं करू नका, कुणाच्या शब्दाला कुणाचा काय ऐकून विनाकारण काही चर्चा वाढवू नका, एवढं बोलून.
चौदा सॅम्पलमधून एक तरी कपडा निवडता येणारच ना, असं नाही आहे काही नाही आहे.
हो का नाही, नक्की नक्कीच.
हां, चौदा कपडा करणार करायला लागेलच आणि होणारच आहे. म्हणून एवढं बोलून थांबवतीये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं बोला.
नमस्कार, मी संजय पाटील. आता सांगितल्याप्रमाणे आज अ, अश्विनीताईंनी आणि आम्ही सर्व सोबत होतो. अ, प्रधान सचिव मॅडमची भेट घेतल्यानंतर एक दोन मिनिटाचा काय वेळ असणार कारण आम्हाला त्यांनी वेळेत वेळ काढून त्यांनी आमच्याशी बोलल्याने आणि सांगितलेले की तुमचे जे काही सात नमुने पाठवले होते तेवीस तारखेला, त्याच कपड्यातील दोन नमुने सिलेक्ट करून आपण गृहविभागाकडे पाठवलेले आहेत. त्या गृहविभागाकडे पाठवलेल्या कपड्यांचे जे नमुना जे त्यांचं जे काही जे ते लोक जे मंजुरीसाठी पाठवलेला कपडा आहे तो आपल्याला सोमवारी दुपारपर्यंत आपल्याला संपूर्ण त्याची माहिती मिळेल. त्याच्या संदर्भामध्ये आपण परत एकदा सोमवारी मंत्रालयामध्ये येऊन त्याचा पाठपुरावा त्याचा पुढं काय झालेलं आहे याची माहिती घेऊन येणार घेणार आहे. तरी तेथून पण जर आपल्याला अपयश आलं तर त्याच्यासाठी आपला पुढचा जो का प्लान आहे, जो स्पेशली सुरक्षा रक्षकांच्यासाठी जो बनवलेला आहे तो वेगळा पॅटर्न म्हणून आपण वेगळे जे काही मॅडमनी एका मोठ्या नामांकित कंपनीच्या माध्यमातून त्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च करून स्वतःचे त्यांनी हे जे डाय बनवलेले आहेत, या कपड्यातली डाय देणार ते आपण व्हाईट कपड्यावरती जी डाय बनवलेली आहे ते आपल्याला खाकीमध्ये घेऊन तो कपडा आपल्या मंडळाला लागू करण्याच्या संदर्भामध्ये त्या सोमवारीच आपण निर्णय बघून तो सोमवारीच हे कपडे त्या लोकांना तिथे दिले जातील. आणि या माध्यमातून आपण ही लढाई शंभर टक्के सांगतोय. आज आज जी आमची आम्हाला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या अधिकारी आपण ही लढाई जिंकलेलो आहे असं न समजता आपली आता ही लढाई शेवटच्या टप्प्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे कोणीही आपलं कुठल्याही प्रकारे चुकीचं कोणी काय फेसबुक नाहीतर व्हॉट्सअप नाहीतर कोणत्या माध्यमातून जर का चुकीचं काही तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण करत असतील तर त्या कोणत्याही गोष्टीला आणि त्या कोणत्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका. कुठलीही संघटना आम्ही जे काही लढत आहोत, ज्या वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टीसाठी आम्ही जो काय मंत्रालयामध्ये पाठपुरावा करत आहोत, आम्हाला कुठल्याही संघटनेला त्याचं श्रेय नको आहे. तुमची गणवेशाची लढाई तुमच्या हक्काची आहे. ज्यावेळी हे मंडळ एकोणीसशे एक्क्याऐंशीला स्थापन झालं त्यावेळी आपला मंडळाचा ड्रेस खाकी होता, तर तो कालांतराने जरी बंद झाला असेल तर तो आम्हाला का देऊ शकत नाही, याच्यासाठी आपली लढाई चालू आहे. आणि ही शंभर टक्के आपण लढाई जिंकणार. पुढचे आठ दिवस नाहीत, आपल्याकडे अजून दहा दिवस आहेत. ह्या दहा दिवसामध्ये तुमच्यासाठी नक्की ही गोड बातमी येणार आहे, हे एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. एवढंच तुम्ही एवढं प्रत्येकाला माझी सगळ्यांना विनंती आहे, कोणी फेसबुकच्या माध्यमातून काही चुकीच्या पोस्ट करत आहेत, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही चुकीच्या पोस्ट करत आहेत, कुठल्याही
चुकीच्या पोस्ट नाही, मी जरा तुम्हाला थांबवतो. चुकीच्या पोस्ट नाही, पण सुरक्षा रक्षकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करतायत का?
वाईट शब्द त्यांचं करतात ते.
सुरक्षा रक्षकांच्या मध्ये पहिली गोष्ट संभ्रम निर्माण करण्यासाठी ह्या लोकांना उभं केलेलं आहे, लक्षात घ्या. काही लोकांनी त्यांना उभं केलेलं आहे, हे समजून घ्या. त्यांना कुणी उभं केलेलं आहे, हे कुणाची लोक आहेत, हे इतके दिवस दोन हजार अठरापासून कुठे होते आणि हे अचानक कसे काय आले, फेसबुकवरती तुम्ही या मोठ्या गप्पा मारताय ना, तुम्ही ग्राउंडला उतरून हे खेळ खेळा.
कधी आले होते का मंत्रालयामध्ये?
कधी मंत्रालयामध्ये आलेल्याचा तुम्ही पाठपुरावा करा, कुठे पत्रव्यवहार केला असेल ते तुम्ही दाखवा.
पत्रव्यवहार कधी केलाय का?
फेसबुकवरती प्रवचनं देऊन तुम्हाला कुठली गोष्ट साध्य होणार नाही. तुम्हाला ग्राउंडची ही लढाई आहे ना एवढी सोपी नाही आहे.
आधी मैदानामध्ये उतरा म्हणून सांगा.
हे पहिल्यांदा तुम्हाला आधी मैदानामध्ये उतरावं लागेल. जर का स्वतःच्या हक्काची लढाई लढायचं असेल तर तुम्हाला स्वतः यावं लागेल. दुसऱ्याने काहीतरी सांगितलं एका कानानं ऐकायचं आणि दुसऱ्या कानानं दुसरं सोडून द्यायचं, असं करू नका. आणि तुमच्या डोक्यामध्ये जे काही भरलेली जी काही लोकांच्या विषयी जी चुकीची माहिती आहे ना ती काढून टाका, कारण की तुम्ही लोकांच्या मध्ये गैरसमजवत पसव पसवत आहात हे लक्षात घ्या. आम्ही इथं येतो, आम्ही तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून ही काय जी माहिती का देत आहोत की आम्ही पाठपुरावा करत आहोत. तुम्ही आम्ही घरामध्ये बसून नाही तर फेसबुकवरती बसून तुम्हाला माहिती नाही देत, तर आम्ही खालती ग्राउंडला येऊन या गोष्टीची माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत. ह्या पहिल्यांदा तुम्ही माहिती घेतली पाहिजेत. आज एवढे जे काही चौदा जे काही पॅटर्न बनवलेले आहेत हे काही कुणासाठी आपल्या वैयक्तिक ह्याच्यासाठी नाही भेटले बनवले आहेत, नाही एखाद्या संघटनेच्या श्रेयासाठी बनवलेले नाहीत, हे तुमच्यासाठी बनवलेले आहेत आणि हे त्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून बनवले आहेत, कुणानं पैसे घेऊन बनवलेले नाहीत.
खरी गोष्ट.
त्याच्यामुळे तुम्हाला कुणीही बोलायचा अधिकार दिलेला नाही आणि तुमच्या बोलण्याकडं कुठलाही सुरक्षा रक्षक ब भाळणार नाही आणि संभ्रमात राहणार नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही कितीही चुकीच्या बातम्या फेसबुकच्या माध्यमातून प्रवचन दिला तरीसुद्धा कुठलाही सुरक्षा रक्षक इथून पुढे तरी तुमच्या कुठल्याही पोस्टला नाहीतर ह्याला कोणी उत्तर तर देणार नाहीत, पण ब भाळणार पण नाहीत, एवढं हे लक्षात ठेवा. आणि इथून पुढे जर का तुम्ही काही चांगलं करू नसाल सुरक्षा रक्षकांसाठी तर चुकीच्या बातम्या पसरवू नका. ही लढाई आपण शंभर टक्के जिंकणार आहे. आणि आचारसंहितेचा तुमच्या डोक्यातनं विचार काढून टाका. आचारसंहितेच्या आत आपला निर्णय लागणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. हीच मी तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण लढाई जिंकलेलो आहे, एवढं गृहीत धरून ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, मी विजय गोविंद सेलवले. आपल्या शहापूर मुरबाड महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती समूहाच्या मार्फत आपण आजपर्यंत तीन चार महिन्यापासून लगातार आणि Vitekar साहेब, त्यासोबत आपले संजय पाटील साहेब, मॅडम आपल्या अश्विनीताई सोनवणे मॅडम, त्यासोबत आपण प्रत्येक वेळेला जवळजवळ आठ ते दहा आमदारांचे पत्रव्यवहार आपण केलेले आहेत आणि त्यांना आपण हे सर्व पत्रव्यवहार दिलेले आहेत आणि त्या त्याचं जाब पण आपण विचारलं, त्याचं पूर्ण आपण ओशी घेतलेले आहेत आणि त्याचं कुठं पत्र कुठल्यापर्यंत कारवाई झाली काय काय त्यांना सर्व आपण माहिती घेतलेली आहे. तरी आज जी माहिती घेतली त्याच्यामध्ये नेहमीपेक्षा वेगळं जरा वातावरण वाटलं, कारण आजचं वातावरण जरा सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह वाटल्यासारखं वाटलं. कारण आतापर्यंत आपण पहिला जो सॅम्पल दिला होता त्याला गृह मंत्रालयाने नकार दिला होता, परंतु त्याला पुन्हा थोडाच थोडं आपण संघर्ष करून कामगार मंत्रालयांच्या बंगल्यावर जाऊन, मंत्र्यांच्या बंगल्यावर जाऊन ज्ञानेश्वर बंगला या ठिकाणी पाटील साहेब वगैरे, मॅडम, Vitekar साहेब आणि आपले चौधरी साहेब हे पण होते. त्याच्यासोबत आमचे शहापूर मुरबाड ग्रुपचे सर्व आमचे बांधव हे सुद्धा होते. तरी सर्वांना अशी विनंती आहे की कुठल्याही अफवांना किंवा कुठल्याही फेसबुकच्या किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून येणाऱ्या बातम्यांना कुठल्या हे न भाल भालता न भालता संभ्रमात न जाता जे काही प्रत्यक्ष कारवाई करण्यासाठी इथे म्हणजे येऊन प्रत्यक्ष जे लोक माहिती घेतात, संघर्ष करतात, त्यां त्यांनाकडून जी माहिती भेटेल ती चांगली बरोबर असते का जे घरी बसून माहिती घेतात आणि फेसबुकला टाकतात ते माहिती बरोबर असते. हे ज्यात आत्ता सुरक्षा रक्षक हा साधा राहिलेला नाही, तो पण हुशार झालेला आहे. त्यामुळे कोणत्याही आमिषाला किंवा कोणत्याही मॅसेजला, फेसबुकच्या गोष्टीला न भालता स्वतः स्वतःच्या विचाराने कुठल्या गोष्टीचा विचार करावा आणि हां हां आणि त्यामुळे आजचा जो विषय आता मॅडमचा आणि मॅडमसमवेत आमचं बोलणं झालं, मॅडमनी बोलणं केलं, त्या बोलण्यामध्ये मॅडमला सोमवारी बोलवलेलं आहे आणि मॅडमला सोमवारी करणं आता एक वाजता सह्याद्री अतिथीगृहावर मॅडमची अर्जंट मंत्री महोदयांच्या सोबत मीटिंग होती.
स्वतःच्या खरोखर बुद्धिमत्तेने त्यांनी विचार करायला पाहिजे की कोण काम करते आणि कोण नाही, प्रॅक्टिकली कोण काम करते.
त्यामुळे मॅडमनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी पाच मिनटं चालता बोलता तरी बोलणं केलं आणि बोलणं झालेलं आहे आपलं. आणि जे पण बोलणं आज झालेलं आहे ते सकारात्मक वाटतं आणि मला तरी वाटते आपला विषय हा ह्या आचारसंहितेच्या आतमध्ये मार्गी लागणार ही शंभर टक्के मला खात्री वाटते आणि प्रत्येक सुरक्षा रक्षण याची खात्री धरूनच राहायचं आहे, कारण आपण जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के लढा जिंकलेलाच आहे. या सर्व शहापूर मुरबाड ग्रुपच्या एकता संघर्ष समिती बांधवांच्या वतीनं मला जो आधार हिंमत देऊन आणि आधारस्तंभ दिला आहे, पाठीशी दिला आहे आमचे हरडदादा, ते काय जास्त बोलत नाही आमच्या ग्रुपवर, तरी त्यांना पण विनंती करतोय की त्यांनी दोन मिनटं बोलावे. आणि असाच एक एक विषय असा जर आता जसं आपल्या वर्दीच्या विषयासाठी मॅडम, संजय पाटील साहेब, Vitekar साहेब, लक्ष्मणराव भोसले साहेब, प्लस जे लोक ज्यांना वेळ नाही ड्युटीमध्ये ते लोक येतात किंवा आमच्याशी फोनवर बोलतात, आपले चौधरी साहेब, त्याशिवाय अजिंक्य भोसले साहेब पण कधी मोहिते साहेबांनी पण थोडी फॉलोअप घेतला, आपल्या देशमुख यांना फडणवीस साहेबांशी बोलणं केलं. तशा सर्वांचं मी आभार मानतो आणि अशाच प्रकारे प्रत्येक सुरक्षा रक्षकांच्या विषयासाठी असंच सर्वांनी एकत्र येऊन फॉलोअप घ्या. एकजुटीचा विजय शंभर टक्के होणार आणि त्याची होणार म्हणजे होणार, त्याची शंभर टक्के खात्री आहे आणि विषय मार्गी लागेलच. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, पाहिलं तुम्ही आणि ऐकलं सुद्धा. आज मंत्रालयामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांच्या गणवेशाविषयी काय खलबत झाली, काय चर्चा झाली आणि काय नाही झालं, हे वास्तविकता जाणून घेण्यासाठी आम्हाला इथं प्रत्यक्षात यावं लागतं, पाहावं लागतं. म्हणून हे सगळी मंडळी आहेत ना, काय फोनवरती विचारत नाहीत, प्रत्यक्षात इथे आलेत, पाहिले त्यांनी, विचारणा केली आणि ते तुमच्यासमोर सत्य माहिती जी आहे ते ठेवलेलं. सत्य माहिती आहे, चांगली आहे, आनंदाची बातमी आहे आणि ती बातमी लवकरात लवकर आनंदाची गोड बातमी आपल्याला समजेलच. आज आम्हाला आनंद झाला आहे तर तुम्हाला आनंदसुद्धा लवकरच येत्या दोन दिवसामध्ये सुद्धा समजेल, सर्वांना समजेल अशी अपेक्षा करूया.
हे महिनाभराच्या महिन्याच्या शेवटी शेवटीपर्यंत
आणि महिनाभर कशाला, अगदी दोन चार दिवस हो मग सर्वांना समजेलच आनंदाची बातमी. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ हा खास आहे मित्रांनो, हे दाखवण्याकरता की आपण इथं प्रॅक्टिकली हे लोक येतात, विचारतात आणि मग आपल्यासमोर ठेवतात.
महिन्याच्या शेवटपर्यंत आनंदाची बातमी.
म्हणूनच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.